श्रींचा पालखी सोहळा म्हणजे शेगाव ते पंढरपूर चालत जाणे नव्हे, तर श्री गजानन माऊली आपले सातशे वारकरी सोबत घेऊन टाळ मृदंग यांच्या नादात शिस्तीने चालत जाणे व आपली संस्कृती जपणे होय. आणि याचबरोबर पंढरपुरात विठोबांचे दर्शन घेणे हा हेतू असतो. हा संपूर्ण कार्यकाळ तेहतीस दिवसांचा असतो. त्यामध्ये लाखो भाविक श्री गजानन माऊलींच्या दर्शनाचा लाभ घेतात. पायीवारी चालत असताना पाऊस असो वा वादळ, वारा असो वा ऊन, या संकटांचा सामना ते करू शकतात. हे फक्त वारकऱ्यांची भक्ती आणि श्री गजानन माऊलींच्या आशीर्वादामुळेच शक्य होतं. खरंच श्री गजानन माऊलींचा पालखी सोहळा पाहण्यासारखा आहे. माऊली माऊली.
आम्हा वाळवंटी तुझी सावली, गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.